ठाणे पूर्व स्थानक परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी स्थानक परिसर वाहतूक सुधारणा प्रकल्प राबवण्यात येत असून या प्रकल्पात रेल्वे मार्गिकेच्या दोन्ही बाजूला उभारण्यात आलेल्या खांबावरती गर्डर बसवण्याचं काम प्रलंबित होतं. या कामासाठी रेल्वे विभागाने हिरवा कंदील दाखवला असून या कामामुळे सॅटीस प्रकल्पातील मोठा अडथळा दूर झाला आहे. सव्वीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत हे काम करण्यात येणार आहे. या कामासाठी वाहतूक पोलिसांनी ठाणे पश्चिम आणि पूर्व बाजूला जोडणाऱ्या जुना कोपरी पुलावरील वाहतूक आठ दिवस ठराविक वेळेत बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन तशी अधिसूचनाही काढली आहे. ठाणे पश्चिम रेल्वे स्थानकातून दररोज साडेसात लाख प्रवासी करतात प्रवास. या भागात होणारी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी स्थानकाच्या पश्चिमेला सॅटीस पुलाची उभारणी करण्यात आली. या पुलाच्या उभारणीनंतर येथील कोंडी काही प्रमाणात कमी झाल्याचं चित्र आहे. ठाणे पूर्व स्थानक परिसरातून अनेक मोठ्या संख्येने प्रवास करतात. ठाणे पूर्व स्थानक परिसरातून नागरिक मोठ्या संख्येने प्रवास करतात. या ठिकाणीही वाहतूक कोंडी होत असून ती कमी करण्यासाठी या स्थानक परिसरातही पश्चिमेच्या धर्तीवरती स्मार्ट सिटी योजनेतून दोन हजार साठ कोटी रुपये खर्चून स्थानकाच्या पूर्वेला सॅटीस प्रकल्पाची उभारणी करण्यात येत आहे. या प्रकल्पातील उड्डाणपुलासाठी रेल्वे रुळाच्या दोन्ही बाजूला खांबाची उभारणी काही वर्षापूर्वी करण्यात आली. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे या ठिकाणी खांबावर गर्डर टाकणे शक्य होत नव्हते. या अडचणी दूर करत पालिकेने रेल्वे विभागाला पत्र पाठवून मार्गिका जोडणी कामासाठी रेल्वेचे दोन तासांचे चौदा मेगाब्लॉक देण्याची मागणी केली होती. त्यास विभागाने हिरवा कंदील देताच पालिकेने सव्वीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत हे काम करण्याचा निर्णय घेऊन त्याचं नियोजन आखलेलं आहे.